नमस्कार मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका खूपच लोकप्रिय झाली. या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. या मालिकेने चार वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केल्यानंतर तेवीस डिसेंबर रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. दरम्यानच आता याच मालिकेतील एक अभिनेत्री पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या संदर्भात त्या अभिनेत्रीने एक पोस्ट शेअर करत खुलासा केला आहे. चला तर मंडळी, पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत रोहिणीचं पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच अपर्णा गोखले. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यामुळे अपर्णा आता वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, सन मराठी वाहिनीवरील सावली होईन सुखाची या मालिकेतून अपर्णा सर्वांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, अपर्णाच्या नवीन येणाऱ्या मालिकेसाठी आपण तिला खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद.